राम राम मंडळी, मी तुमचा लाडका वैभव. आज मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन रेसिपी. ती म्हणजे बाहेर ठेल्यावर भेटते त्यापेक्षा खूप भारी लागणारी अशी व्हेज सूप रेसिपी घरी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे सूप मोठ्या माणसांपासून ते लहान मुलांपर्यंत खूप आवडीने खाल्लं जाणारं हे एक रेसिपी आहे. तर ही कशी बनवायची आणि कशा पद्धतीने बनवायची हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला हा समजेल की आपण हे कसं बनवायचं. चला तर मंडळी बघूया. सर्वात प्रथम मी कांदा घेतलेला आहे आणि हे चिंग्स कंपनीचं मंचाव सूप मी घेतलेलं आहे. बारीक कापून शिमला मिर्च, गाजर, कोबी आणि कांद्याची पात. त्याच्यानंतर मी शेजवान चटणी, रेड चिल्ली सॉस आणि टमॅटो सॉस घेतलेला आहे. त्याच्यानंतर सोया सॉस घेतलेला आहे. आणि हे सगळ्या सामग्री घेऊन बनवूया आपण कसं कढाई घ्यायची, त्यात तेल टाकून घ्यायचं. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊन द्यायचं. त्यात अद्रक लसूण चॉप करून टाकायचं आहे. चॉप केलेला अद्रक लसूण खूप मस्त लागतो चवीला. तो मस्त परतून घ्यायचा आहे, थोडं गोल्डन कलर येऊस तर. आणि त्यानंतर आपण भाज्या मिक्स, व्हेजिटेरियन मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं मी कांदा टाकून घेतो चॉप केलेला. तो चांगला असा लालसर होऊस तर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा गोल्डन कलर झाल्याच्या नंतर त्यात आपल्याला शिमला मिरची टाकून घ्यायची. गाजर शिमला मिर्च दोन्ही मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तो चांगल्या प्रकारे तेलात शिजेल असा. मिक्स करून घ्यायचा चांगला. भाज्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे शिजल्या पाहिजेत, कारण कच्चाटपणा राहत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये कांद्याची पात टाकलेली आहे, ती आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. हे थोडं बारीक चॉप करायचं, मी थोडं जाडसर चॉप केलेलं आहे. आणि त्यानंतर मी कोबी टाकून मस्त थोडं शिजवायचं तेलामध्ये. त्यानंतर मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे, कारण आई आणि मी हे दोघंच खाणारे असल्यामुळे मी 1-1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जसं हवं आहे मेंबर्स पाहून तुम्ही तसं बनवू शकतात. त्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला सॉस टाकून घ्यायचे आहेत. पहिलं मी टाकतो शेजवान सॉस, तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपले टोमॅटो सॉस आणि रेड चिल्ली सॉस हे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सोया सॉस घ्यायचा. सोया सॉस हा माझ्याकडनं थोडा जास्त पडला, तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता त्यामध्ये. आणि जे मंचाव सूपचं आपण जे पॅकेट घेतलं होतं ते पाण्यात मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे आणि ते आपल्या सूपमध्ये टाकून घ्यायचं, ज्याच्याने चव चांगली लागते आणि थोडा गाडसरपणा येतो. गाडसरपणासाठी मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पीठ म्हणजे एखादी चमचा घेतला तरी चालेल, एक कॉर्नफ्लॉवर पीठ त्यात मिक्स करायचं, जेणेकरून सूप मस्त घट्टसर होतं त्यामुळे. आणि सूप हा कॉर्नफ्लॉवर टाकल्याच्या नंतर एक 4 ते 5 मिनटं मस्त असं शिजून द्यायचं, जे भाज्याही शिजतील आणि कॉर्नफ्लॉवर हा चांगल्या प्रकारे मिक्स होईल. तर मस्त अशी उकळी होऊन द्यायची त्याला. उकळी आल्याच्यानंतर मस्त आपण एक कोथिंबीर चॉप करून टाकायचे, त्याच्याने चव खूप भारी लागते. कोथिंबीर चॉप करून टाकल्याच्या नंतर आपण प्लेटमध्ये बाउलमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण शेव टाकायची, जी चायनीज शेव येते ती त्याच्यात मस्त टाकायची आणि थोडंसं वरून कोथिंबीर टाकायचं आणि मस्त खायचं आणि एन्जॉय करायचं मित्रांनो. तरी नक्की व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक.